Nasir electronics mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर, सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य 15,000 स्क्वेअर फुटांचे तीन मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर 20% सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर 500 रुपये डिस्काउंट. फक्त 1 रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर 9834049050 व 9923102298.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
महाराष्ट्र व कर्नाटक सीमा भागावरील सलगरे येथील नासिर इलेक्ट्रॉनिक्स फर्निचर, भांडी सेंटर व मोबाईल शॉपी या तीन मजली भव्य शोरूममध्ये दसरा व दिवाळीच्या निमित्ताने गतवर्षी खरेदी केलेल्या ग्राहकांच्या लकी ड्रॉचा सोडत सोहळा उद्या दिनांक 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होणार आहे. सर्व काही एकाच छताखाली या धोरणानुसार सलगरे येथील तीन मजल्यांमध्ये सुरू झालेले नासिर इलेक्ट्रॉनिक्स या शोरूमचा मोठा ग्राहक वर्ग आहे. प्रत्येक खरेदीवर मोठा discount, sofa set, LED TV, भांडी सेंटर, ई बाईक, कम्प्युटर यासह प्रत्येक इलेक्ट्रॉनिक वस्तू येथे मिळत असल्याने ग्राहकांचा मोठा कल नासिर इलेक्ट्रॉनिक्सकडे आहे. उद्या 2 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता नासिर इलेक्ट्रॉनिक्स या भव्य शोरूमसमोर हा सोडत सोहळा परिसरातील प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. यामध्ये भाग्यवान विजेत्यांना प्रथम बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, द्वितीय बक्षीस 43 इंची LED TV, तृतीय बक्षीस वॉशिंग मशीन, चतुर्थ बक्षीस फ्रीज, पाचवे बक्षीस आटा चक्की, सहावे बक्षीस LED TV, सातवे बक्षीस अँड्रॉइड मोबाईल, आठवे बक्षीस सोफा सेट, नववे बक्षीस संगम कपाट, दहावे बक्षीस सायकल, 11 ते 20 क्रमांक असणाऱ्या भाग्यवान विजेत्यांना पैठणी साडी व 21 ते 50 क्रमांक असणाऱ्या भाग्यवान विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. या निमित्ताने गतवर्षी खरेदी केलेल्या सर्व कुपनधारकांनी आपली कुपन घेऊन या सोहळ्यास उपस्थित राहावे, असे आवाहन यावेळी नासिर इलेक्ट्रॉनिक्सचे संचालक नासिर दलमोडे यांनी केले आहे.